नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग एक यामधील सोळावा पाठ दिवस आणि रात्र याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, जरा डोके चालवा. त्यातील एक, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, याचे कारण काय असेल? उत्तर, चंद्राला सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो आणि तेथून परावर्तित होऊन चंद्राला मिळतो. अमावस्येला पृथ्वीवरील परावर्तित प्रकाश चंद्रावर पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र दिसत नाही. प्रश्न दुसरा, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर का परततात? उत्तर, हिवाळ्यात दिवस लहान असतो, त्यामुळे अंधार लवकर पडतो, म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर परततात. प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक, पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? उत्तर, पृथ्वीवर प्रकाश सूर्यापासून येतो. प्रश्न दुसरा, पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. प्रश्न तिसरा, दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, ज्या ठिकाणी सूर्याचा प्रकाश पडतो त्या ठिकाणी दिवस आहे असे म्हणतात. प्रश्न चौथा, रात्र आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, ज्या ठिकाणी सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही त्या ठिकाणी अंधार असतो, तेथे रात्र आहे असे म्हणतात. पुढील प्रश्न, वर्णन करा. त्यातील एक, पृथ्वीचे फिरणे. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे दिवस व रात्र होतात. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात. पृथ्वीच्या या फिरण्यामुळेच वातावरणात ऋतू परिवर्तन होत असते. दोन, दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र. उत्तर, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्यामुळे सूर्याचा प्रकाश येणारा काही भाग काही वेळेने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जिथे दिवस आहे तिथे काही वेळाने रात्र होते. अशा पद्धतीने दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र सतत सुरू राहते. पुढील प्रश्न, रिकाम्या जागा भरा. त्यातील एक, दिवसाचे टिंबटिंब तास असतात. उत्तर, दिवसाचे चोवीस तास असतात.
दोन, सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, सूर्याच्या उगवण्याला सूर्योदय म्हणतात. तीन, सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात. चार, बावीस मार्च पासून टिंबटिंबपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो. उत्तर, बावीस मार्च पासून एकवीस जून पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो. पुढील प्रश्न, चूक की बरोबर ते सांगा. त्यातील एक, बावीस मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. उत्तर बरोबर. दोन, एकवीस जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर बरोबर. तीन, बावीस सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. उत्तर चूक. आणि चार, बावीस डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर चूक.